एकदा काही Egg afghani घरी बनवली तर घरचे पुन्हा पुन्हा मागतील. तर चला मंडळी, बघूयात आपण की यासाठी आपल्याला काय काय गरजेचं आहे. मी येथे 6 अंडी घेतलेली आहे आणि ती गरम पाण्यात उकळायला ठेवली आहे. तोपर्यंत मिक्सीच्या जारमध्ये आपण घ्यायचं आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 मोठा चमचा सुकं खोबरं, 1 मोठा चमचा चिरलेला कांदा आणि ह्या सगळ्या मिश्रणात थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. इकडे अंडे उकळून रेडी आहे, तर ते थंड झाल्यावर आपण त्याची टरफलं काढून घ्यायची आहेत. टरफलं काढल्यानंतर एका पॅनमध्ये, एका कढईमध्ये तेल टाकून आपलं हिरवं वाटण हे टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर ते परतवून घ्यायचं आहे. आता आपण घेतलेला आहे हळद, धणेपूड आणि गरम मसाला. गरम मसाला ऑप्शनल आहे, जर तुम्हाला जास्त तिखट नाही पाहिजे तर तुम्ही गरम मसाला नाही टाकायचा. त्यानंतर सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून त्यात थोडंसं पाणी सोडायचं आहे. पाणी सोडल्यावर थोडीशी एक उकळी आल्यानंतर त्यात थोडं मीठ घालायचे आहे. फेटलेली दही मी 2 चमचे ह्या ग्रेव्हीमध्ये घालत आहे. दहीने थोडं क्रीमी टेक्स्चर येतं आणि थिकनेसही आपल्याला मिळू शकतो. त्यात मी एक तुकडा बटरचा देखील घातला आहे आणि हातावर थोडी कस्तुरी मेथी क्रश करून त्यात टाकली आहे आणि हे मिश्रण चांगल्या प्रकारे हलवून घेतलं आहे. त्यात मी सोललेली अंडी टाकून दिली आहे आणि एक उकळी घेऊन आणि इथे आपला Egg afghani तयार आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.